श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा खरा 3 दिवसांचा सण असतो आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी bhogi असते. तर येत्या 13 जानेवारीला आहे bhogi. तर भोगीला आपल्या आयुष्यातले दुःख कमी करण्यासाठी, संकट अडचणी कमी करण्यासाठी या दिवशी कुठल्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत, मुळात bhogi हा दिवस कसा साजरा करायचा आणि bhogi म्हणजे नक्की काय, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. बघा, भोगीच्या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. bhogi याचा अर्थ असा आहे की खाणे किंवा उपभोगणे. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून मानला जातो. न खाई bhogi तो सदा रोगी, हे आपण बऱ्याचदा आपल्या घरातले मोठी लोकं असतील त्यांच्याकडून आपण ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. तर bhogi हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो. येत्या 13 जानेवारीला हा सण आहे. या दिवशी सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी उठून घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेरचा जो परिसर आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेरचा जो परिसर आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. दारासमोर तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि या दिवशी घरातल्या सगळ्या लोकांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये pandhare til टाकल्यामुळे आपल्यातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत, काही नकारात्मक गोष्टींचा, वाईट गोष्टींचा आपल्यावर परिणाम झालेला असेल तर तो दूर होतो. तर बघा, भोगीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही ऐकलं असेल की आपण bhogichi bhaji खातो, म्हणजे ही मिक्स भाजी असते एक प्रकारची, आणि यासोबतच बाजरीच्या भाकरीमध्ये तीळ मिक्स करून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तर भोगीच्या भाजीमध्ये बघा, वांगी, त्यानंतर मटार, गाजर, घेवडा, हरभरा, वालाचे दाणे, तुरीचे दाणे, बटाटा, ज्या या सीझनमध्ये भाज्या येतात अशा बऱ्याच एक गोष्टी एकत्र करून त्यांची भाजी बनवली जाते आणि ती भाजी खाण्याची परंपरा आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे bhogi साजरी करण्यामागे एक कथा आहे. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती आणि ती भोगीच्या दिवशी केली होती. तर त्यामुळे भोगीच्या दिवशी या दिवसांमध्ये बघा सर्वच प्रकारच्या भाज्या येतात. तर त्यामुळे सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्र करून त्यांची भाजी केली जाते आणि ती या दिवशी खाल्ली जाते. म्हणजे एका दृष्टीने आपण विचार केला तर आरोग्याच्या दृष्टीने ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. या दिवसांमध्ये उपलब्ध असणारे शरीराला उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांच्या भाज्यांचा समावेश करून ती भाजी बनवली जाते. तर हे त्यामागचं कारण आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, भोगीच्या दिवशी मी जसं सांगितलं तुम्हाला, आपण जसं रोज देवपूजा करतो तसं करायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे आणि bhogichi bhaji करायची आहे. यासोबतच बाजरीच्या भाकरीला तीळ टाकून ती बाजरीची भाकरी बनवायची आहे. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने भोगीचा दिवस आपल्याला साजरा करायचा असतो. यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. तर संक्रांत आणि मग तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे करिदिन आपण असं म्हणतो. तर मुळात संक्रांत हा असा 3 दिवसांचा सण आहे. हे तीनही दिवस अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला साजरा करायचे आहेत, पण खूप महत्त्वाचे दिवस असतात. ज्या त्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी केल्या ना तर त्याचा आपल्या जीवनामध्ये खूप लाभ होत असतो. म्हणून नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे भोगीच्या दिवशी सांगितलेले उपाय करा, सांगितलेल्या गोष्टी करा. ज्या गोष्टी टाळायच्या आहेत त्या गोष्टी टाळा. कारण बघा, या काही चुका, या गोष्टी आपल्या हातून काही शुभ दिवशी घडल्या ना तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे भोगीचा दिवस साजरा कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.